छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai. हे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai आणि स्टेशनवरील हा सर्वात मोठा पंखा जो वरती फिरत असतो, सर्वांना हवा देणारा. आणि असाच मोड म्हणून म्हटलं तर Mumbai ला फिरावे जावे आणि Mumbai ला मी आलो. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथे मी उतरलो आणि इथे उतरल्यानंतर उजव्या बाजूला जायचं की डाव्या बाजूला जायचं हा विचार करत बसलो. आणि एका बाजूला गावावरून आलेले लोक बाहेर निघतात तो रस्ता, तर दुसऱ्या ठिकाणी भुयारी मार्ग जिथे खूप मोठं मार्केट असतो आणि समोरच आपल्या महानगरपालिकेची इमारत. शेवटी मग शिव जो भुयारी मार्ग आहे आपला, तिथे खालती मार्केट लागतो, तिथे मी उतरलो आणि तिथून भुयारी मार्गातून बाहेर निघून आपला जो समोरच Mumbai महानगरपालिकेची इमारत आहे तिथे पोहोचलो. कारण प्रत्येकालाच माहिती आहे, जे काही लोक इथे येतात, फिरायला येतात पर्यटक वगैरे, ते या आपल्या महानगरपालिकेच्या इमारतीजवळ जो एक सेल्फी पॉईंट बनवला आहे, जे ज्याला व्ह्यू व्ह्यू पॉईंट वगैरे देखील काय म्हणत असेल, तिथनं आपण छानपैकी आपले फोटोज व्हिडिओज करू शकतो. अशा ठिकाणी पोहोचलो आणि तिथून खूप सुंदर असे म्हणजे आपली जी इमारत आहे महानगरपालिकेची तिचे व्हिडिओ केले. तसेच त्याच्या समोरच एकदम जबरदस्त असे आपले रेल्वे स्टेशन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. हे पहा किती सुंदर, किती छान दिसत आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. आणि जो शूट केला त्या महानगरपालिकेच्या इमारतीच्या समोरच जो व्ह्यू पॉइंट आहे, ज्याला सेल्फी पॉइंट वगैरे बोलतात तिथनं. आणि खूप सुंदर अशी इमारत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची. आणि इथे या व्ह्यू पॉइंटवर जे कोणी येतात सर्वच जण येतात आणि खूप छान असे आपले सेल्फी घेतात, व्हिडिओज करतात, चारी बाजूनी फिरून खूप छान असा आनंद लुटतात. आपण मी देखील खूप छान असे व्हिडिओ केले, फक्त सेल्फी काय ती घेतली नाही, अदरवाईज मी देखील चारी बाजूने कॅमेरा फिरवत खूप सुंदर असे जे व्ह्यू शूट केले ते आपण पाहू शकता. हे बघा, जो कटडा होता त्याच्यावरती उभं राहून मी एक आपले जे काही गाड्या येतात जातात त्यांचा देखील व्हिडिओ केलाय. कसा वाटतोय जरूर सांगावे, आवडल्यास लाईक करायला विसरू नये, तसेच चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नये. हे पहा Mumbai चा प्रवास, वेगवान प्रवास. Mumbai कधीच थांबत नाही, Mumbai नेहमीच धावत असते, पळत असते. फक्त हे बघा, सिग्नल लागला का आपोआप Mumbai थांबते, Mumbai च्या गाड्या थांबतात. खूप सुंदर असा अँगल पाहू शकता, किती मस्तपैकी म्हणजे वाहतुकीची जे बोलतात ना वाहतूक व्यवस्था खूप छान अशी इथे दिसून येते. प्रत्येक जण नियमांचे पालन करतात, मग ते वाहन चालक असोत किंवा पदयात्री असोत, तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची इमारत. या इमारतीत एक लाईक झालाच पाहिजे.
आजचा हा व्हिडिओ आपल्यासाठी आपले मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि ही जी आपली महानगरपालिकेची इमारत आहे, या इमारतीत देखील आपल्याला प्रवेश मिळतो, परंतु त्यासाठी कुठली एक साईट आहे त्यावर जाऊन आपण काहीतरी आपले बुकिंग वगैरे करावं लागते. तेव्हा आठवड्यातला मला वाटतं संडेला काय ती ती इमारत फिरवली जाते आपल्याला. पण त्यासाठी मला साईट माहीत नाही. म्हणजे हेरिटेज वस्तू देखील फिरवल्या जातात, त्यातली एक ही आपली महानगरपालिकेची इमारत, तिथे बुकिंग वगैरे करून ठेवावं लागते सर्वप्रथम, मग त्यानंतर जायला भेटते. खूप सुंदर असं हे इमारतीच्या इथनं पुन्हा मी बाहेर निघालो आणि मग म्हटलं चला आता जरा बाहेर जाऊन यावं. आणि मला gateway of india ला जायची इच्छा झालेली, तर मी ते बघा हा जो व्ह्यू पॉईंट आहे, सेल्फी पॉईंट, इथनं मी निघालो आणि बाहेर आलो. आपल्या छत्रपती शिवाजी टर्मिनसची इमारत आहे त्याच्या बाहेर, जिथे मार्केट लागतो खूप मोठा आणि बाजूला जे बस स्थानक आहे तिथे म्हटलं आता गेटवेला जायचे तर बाहेर येणं जरुरी होते. आलो मी बाहेर आणि किती छान अशा गाड्या जाते आणि बाकी मस्तपैकी खूप सुंदर खूप छान असे दृश्य. आणि हे सर्व शूट करण्यासाठी मी S J cam C three hundred हे वापरतो. आणि अशा प्रकारे व्हिडिओ शूट करत मी बस जवळ आलो gateway of india ला जाण्याकरता. आणि खूप सुंदर अशी air conditioner double decker bus ज्यात मी प्रवेश केला आणि खूप सुंदर असा पाहू शकता, म्हणजे गावावरून आलेले लोक देखील खूप एन्जॉय करत होते, खूप आनंद घेत होते डबल डेकर बसमध्ये बसण्याचा आणि मनसोक्त फोटोज वगैरे काढत होते. मी देखील आपली सीट घेतली, मस्तपैकी बसलो आणि पहा ज्या बसमध्ये बसलो तशीच बस बाजूला देखील उभी होती, खूप सुंदर अशी. आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसची मागची बाजू, इथनं आता आपण निघालो gateway of india ला. Gateway of india जवळ आता मस्तपैकी आपण व्ह्यूज एन्जॉय करणार आहे. तिथे किती मजा येते देखील आपण पाहणार आहोत. आणि बस निघालेली आणि हा कबूतरखाना, अरे बाप रे बाप किती कबूतर. आणि हे बघा, हे जे दिसतोय हे लाईट लावण्याची खूप जुनी परंपरा होती. पूर्वी जेव्हा वीज नव्हती त्यावेळेला असे कंदील तिथे लटकवले जायचे Mumbai त प्रत्येक रस्त्यांवर, ते तिथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण पुढच्या प्रवासाला निघालेलो, जे डायरेक्ट gateway of india जाणार आहेत आपण. मस्तपैकी पूर्वी ज्या बसेसला जशा खिडक्या होत्या तसं या बसेसला खिडक्या नाहीत, काचा आहेत. तरी त्या मानाने काचातनं मी जो काही शूट करत होतो इथे दिसत असेल तुम्हाला, कसं दिसतं माहीत नाही धुंदला वगैरे, परंतु छान दिसत असेल. तर अशा प्रकारे आपले व्हिडिओ चालू आहेत. आणि या रस्त्यामध्ये खूप छान छान अशा इमारती वगैरे राहतात, त्यातले एक म्हणजे खूप प्रसिद्ध अशी लायब्ररी आहे, एशियाटिक लायब्ररी, तिथे देखील लागणार. तसेच खूप मोठ्या मोठ्या भिंती आहे, त्याच्या मागे जे डॉक आहे म्हणजे काय बोलतात की जिथे मोठ्या मोठ्या नौका येतात आणि याच रस्त्याला टायगर गेट, लायन गेट अशा अनेक गेट आहेत ज्याच्या मागच्या बाजूला समुद्रातून आलेले मोठे मोठे जहाजं थांबलेले असतात. आणि हे सर्व म्हणजे सहजासहजी तुम्ही इथे फिरू शकत नाही असं आहे आणि आतमध्ये तर जाणे शक्यच होत नाही, इतके छान ते लोकेशन असतात. आणि मस्तपैकी बसमध्ये बसून मी हा एक स्टॉप आलेला आणि इथून जसे पुढे निघालो ही प्रसिद्ध अशी एशियाटिक लायब्ररी आणि या लायब्ररीचा वापर अनेक हिंदी, मराठी, मराठी आठवत नाही मला, बट अनेक हिंदी सिनेमांमध्ये या लायब्ररीचा वापर करण्यात आलेला आहे. कधी कोर्ट म्हणून आणि बहुतांश कोर्टमध्ये कोर्टसाठी वापर केला जातो आणि बहुतेक गाण्यांमध्ये देखील या लायब्ररीचे व्हिडिओ आपण पाहिलेले असाल. खूप सुंदर असा प्रवास. आणि gateway of india गेल्यावर मी तिथला जो व्ह्यू आहे तो दाखवला आणि त्यानंतर माझा खूप मोठा प्लॅन आहे की gateway gateway of India फिरून झाल्यानंतर मरीन ड्राईव्ह, मरीन ड्राईव्ह नंतर हँगिंग गार्डन असा खूप मोठा प्लॅन होता माझा, परंतु वेळेनुसारच मला माझ्या प्लॅनमध्ये बदल करावे लागणार आहेत आणि मी तसे केले. असो, आपला जो प्रवास सुरू आहे आम्ही ऑलरेडी शूट केला आणि नंतर व्हॉइस ओव्हर करत हे तुम्ही इतक्यात समजून गेले असाल. आणि या बऱ्याच छान इमारती आणि खूप सुंदर अशा बाहेरच्या भिंती त्या इमारतींच्या पूर्वी याच्यावर खूप सुंदर असे छायाचित्र रेखाटलेले होते, पेंटिंग्स केलेल्या होत्या, म्हणजे जहाजं वगैरे जातानाचे वगैरे, पण आता त्या काही दिसत नाहीत, कलर मारलाय, रंग केलाय. आणि हा पुन्हा एक गेट आला कुठला तरी, लायन गेट किंवा चिता गेट, कुठला तरी गेट असेल. आणि अशा प्रकारे मी gateway of india जवळ पोहोचलेलो आहे. खूप जबरदस्त, खूप सुंदर असा gateway of india ची वास्तू आणि त्याच्यासमोरच हॉटेल ताज आणि लोकांची खूप गर्दी पाहण्यासाठी. हे gateway of india बघायला आलेल्या पर्यटकांची संख्या आणि गर्दी पाहता असे का वाटत की इथे फोटोग्राफरांचीच संख्या जास्त आहे. खूप फोटोग्राफर आहेत आणि प्रत्येकाला म्हणजे आपली आठवण राहण्यासाठी एक फोटो काढण्यासाठी म्हणजे त्यांना रिक्वेस्ट करत आहेत. आणि जहाज समुद्रातील खूप सुंदर असा व्ह्यू आणि समोर इतका छान असा हे हॉटेल ताज.
खास आपल्यासाठी आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नये. आपले मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान. खूप सुंदर असे दृश्य, gateway of india. सध्या गेटवेच्या इमारतीचे डागडुजीचे काम सुरू आहे, ते पाहतात. आणि समोरच फेरी बोट सेवा, हे पहा, इथून बऱ्याच फेरी बोट सेवा उपलब्ध आहेत. आणि हे सर्व पाहत असताना अचानक एक सुंदर, खूप सुंदर असे एक झाड पाहिले, ज्या झाडावर फळं कमी, फुलं कमी, पक्षीच जास्त होते. हे पहा ते झाड ताजच्या समोर, गेटवेच्या एकदम समोर.
गेटवे जर मनसोक्त फिरून झाल्यावर मी निघालो पुढच्या प्रवासाला मरीन ड्राईव्हला. मस्तपैकी टॅक्सीत बसलो आणि चाललो आता मरीन ड्राईव्हला. पुढील व्हिडिओ आपण मरीन ड्राईव्ह पाहूयात. तसेच मरीन ड्राईव्हवरून पुन्हा परत येताना फोर्ट इथे एका चित्रपटाचे एक शूटिंग सुरू होते, ते देखील मी पुढच्या व्हिडिओ दाखवेल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. लाईक करायला, सबस्क्राईब करायला विसरू नये. आपली मराठी.